मी जी कराडला पत्रकार परिषद घेतली, प्रथमतः मी माझ्या पत्रकार मित्रांचं पहिल्यांदा मनापासून आभार मानतो महाराष्ट्रातल्या कुस्तीच्या वतीनं. कारण आभार मानायचं कारण एवढंच की सिकंदर शेख वरती गुन्हा दाखल झाल्यानंतर फक्त त्याला देशद्रोहीच करायचा राहिला होता. फक्त प्रसार माध्यम असतील किंवा कोर्ट असेल किंवा जे पोलीस खाते चौकशी करत होतं की देशद्रोहीच्या उद्देशानंच करत होतं. ही गोष्ट माझ्या लक्षात आली की कुठेतरी चुकतं नाही, पैलवान म्हणून आता पुढे गेलं पाहिजे. कुठल्याही राजकीय मंडळी किंवा सामाजिक जे क्षेत्रात काम करणारे लोक आहेत ते कोणीही पुढे येताना दिसत नाही. माझ्या लक्षात आलं 4 वाजता बरोबर माझे मित्र आहेत आपल्या कराडमधील पत्रकार, त्यांना मी अर्जंट फोन केला की असं असं माझ्या मित्रावरती अन्याय होत आहे आणि त्याचं करिअर डावावं लागले, तुम्ही आता उभं राहिलं पाहिजे त्याच्या पाठीमागं. त्यानुसार त्यांनी अर्जंट कराडमध्ये पत्रकार परिषद लावली आणि त्याचा फायदा असा झाला की सिकंदर शेखला जामीन मिळाय सोपं झालं. मी 2-3 गोष्टी या पत्रकार परिषदेमध्ये मांडल्या की सिकंदर शेख हा वर्षाला 5 कोटी रुपये मिळवतो. तो आर्मीमध्ये हवालदार या पदावरती होता 3 वर्ष. त्याला कायदा आणि शस्त्र या दोन्ही गोष्टीविषयी चांगलं ज्ञान आहे. आणि अजून एक गोष्ट मांडली की त्याला रोज 3 लाखापासून 15 लाखापर्यंत बक्षीस मिळतं, तर त्याला शस्त्र विकायची गरज काय? आणि ही गोष्ट महाराष्ट्रातल्या सर्व जनतेला, जे राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना, अधिकाऱ्यांना आणि सर्व सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्यांना पटली गोष्ट. कारण एक पैलवान पैलवानाची बाजू घेतोय ही खूप महत्वाची गोष्ट होती. त्यामुळे सर्व राजकीय मंडळी पुढे आली आणि त्या राजकीय मंडळीने तिथले मुख्यमंत्री असतील किंवा जे पोलीस अधिकारी असतील यांना समजून सांगितलं आणि सिकंदर शेख सारखा हिरा बदनामीपासून आणि त्याचं करिअर वाचण्यापासून तो वाचला आणि त्याचा जामीन मंजूर झाला, त्याची बदनामी व्हायची टळली आणि आमची कुस्ती खऱ्या अर्थानं वाचली ती प्रसार माध्यमांच्यामुळे वाचली. म्हणून मी या महाराष्ट्रातील आणि कराड तालुका सातारा जिल्ह्यातील सर्व पत्रकार बंधूंचं कुस्ती क्षेत्राच्या वतीनं मनापासून आभार मानतो.